मी राजश्री अरुण गायकवाड, जोय सोलापूरमध्ये राहते, म्हाडा कॉलनी. मग दरवर्षी मी गणपतीचं असे डेकोरेशन वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन करते. कधी भावल्यांचं डेकोरेशन असते, कधी ह्याचं असतं, कधी माझे हे ह्यावेळेस मूषकराज भजनी मंडळ ह्याचं डेकोरेशन केले. मला खूप आवड आहे. द आम्ही महिन्यापासून एक महिना अगोदर तयारी करतो. घरातली माझ्या सगळेजण राबतात आणि सगळ्याला आमच्या घरातल्यांना हौस आहे. इको गणपती जरी इको फ्रेंडली नसला तर आम्ही हे डेकोरेशन मात्र इको फ्रेंडली केलं.
काय काय वस्तू वापरल्यात डेकोरेशनला?
काय काय म्हणजे म्हणजे डेकोरेशनला हे कागदापासून आणि हे नागाचा फणा केलो आम्ही, पुठ्ठ्यापासून केलो, हे थर्माकोलपासून मूषक राज केले. असं माझ्या घरातलं डेकोरेशन असतं. दरवेळेस वेगवेगळं डेकोरेशन मला आम्हाला खूप आवडतं की असं दरवेळेस काहीतरी वेगवेगळं करायला.
हे सर्व करताना मनात काय भावना असतात, कसं वाटत असतं?
की गणेश उत्सव येणार म्हटलं की आम्हाला एवढं उत्साह येतो की काही करावं, कोणतं डेकोरेशन करायचं काय नाही. आणि मी जरी बाहेर गेले तर हो ह्या वर्षी तुमच्या घरी कोणतं डेकोरेशन आहे असे मला विचारतात. त्यामुळे मला पण असं आमच्या घरातल्या सगळ्यांना आवड आहे की कुठलं डेकोरेशन करायचं, काय करायचं. खूप आम्हाला उत्साह येतं. गणपती येणार म्हटलं की आम्ही एक महिन्याची अगोदर तयारी करतो.
तयारी करता. आणि जेव्हा तुम्ही सगळं करता, तुमचं कसाचं चीज होतं, लोक तुमच्या घरी येतात, पाहुणे मंडळी, मित्र, हे सर्व पाहून तुम्हाला काय सांगतात ते?
सगळेजण की असे बिगर ओळखीचे पण लोक येतात आणि बघतात की गायकवाड वहिनी तुमच्याकडलं डेकोरेशन आम्हाला खूप आवडतंय आणि असे तुमच्या इथले डेकोरेशन मला खूप आवडतंय, आम्हाला बघायला पण आवडतं म्हणजे. आणि आवर्जून माझ्या गावातले सगळेजण लोक येतात, माझे पाहुणे मंडळी, हे घरातले सगळे, माझी मैत्रिणी सगळेजण येऊन बघतात.
हे सर्व करायला कोण कोणी घरातल्या व्यक्ती काम केलं, मदत केलं?
माझा मुलगा, मुलगी, सून, मी असे माझे छोटे छोटे नातवंड, आई हे कर, आई ते कर, असं लाव तसं लाव असं बोलतात माझे नातवंड पण.
मग जेव्हा सगळं संपतं, विसर्जन जेव्हा करता तेव्हा काय मनात भावना येते?
तर गणपती आमचा पाच दिवसाचा असतो. पाच दिवसात आम्हाला एवढं उत्सुकता वाटते आणि जर गणपती जाणार हे वे- काढायला इतकं जड जातं की काढायला नको वाटतं गणपती चालल्यानंतर. नित्य नियमाने डेकोरेशन असते, वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही मोदक करतो, गणपतीचं डेकोरेशन वेगवेगळ्या प्रकारचे करतो. पाच दिवस जल्लोषमध्ये गणपती साजरा करतो. आ ज्या दिवशी पाच दिवसाचाच असतो, लक्ष्मी ज्या दिवशी गौरी ज्या दिवशी विसर्जन त्या दिवशी आमचा गणपती विसर्जन असतो.
धन्यवाद. तुम्ही सर्व करून आनंद असतो तुमच्या घरात.
आनंद मिळतो खूप छान. गणपती पुढच्या वर्षी कधी येतात असं वाट बघतो मी.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.